बाजी मारली, आता बांगलादेश विरुद्ध टी ट्वेंटी मालिका रंगणार. तर हा सामना वेळ, ठिकाण आणि सामने कोठे बघाल याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा सामना कोठे खेळवला जाणार आहे, किती वाजता खेळवला जाणार आहे आणि आपण कोणत्या चॅनलवर हा सामना पाहू शकता, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून बातम्या, क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि बांगलादेश यांच्यात दोन सामन्याची कसोटी मालिका खेळली गेली. या मालिकेत टीम इंडियाचा दोन शून्य अशा फरकाने विजय मिळवला. पहिली कसोटी चेन्नईत आणि दुसरी कसोटी कानपूरमध्ये खेळली गेली. चेन्नई कसोटी कसोटीत टीम इंडियाने दोनशे ऐंशी धावांनी विजय मिळवला, तर कानपूर कसोटीत भारतीय संघाने सात विकेट्सने विजय मिळवला. आता कसोटीनंतर दोन्ही संघ टी ट्वेंटी मालिकेसाठी मैदानात उतरणार आहे. यांच्यात तीन या भारत आणि बांगलादेश यामध्ये तीन टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. सहा ऑक्टोंबरपासून ही टी ट्वेंटी मालिका सुरू होणार आहे. पहिला सामना ग्वाल्हेरच्या न्यू माधवराव सिंधिया क्रिकेट स्टेडियमवर होणार आहे. त्यानंतर दुसरा सामना नऊ ऑक्टोंबर रोजी दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियमवर होणार आहे. यानंतर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. भारतीय वेळेनुसार हे तिन्ही टी ट्वेंटी सामने संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. तर सामना कोठे बघाल? भारत आणि बांगलादेश यांच्यात खेळवला जाणारा टी ट्वेंटी मालिकेचे स्पोर्ट्स एटीनच्या माध्यमातून टी व्हीवर थेट प्रक्षेपण केले जाईल. मोबाईलवर या मालिकेचे लाईव्ह स्ट्रीमिंग जिओ सिनेमावर सिनेमावर फ्री असेल.